नऱ्हे परिसरातील सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे हे स्थानिक नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या समजून घेत होईल त्या परीने तोडगा काढण्याचा प्रयत्न करत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला कार्याध्यक्ष या नात्याने देखील अनेक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न मोरे यांच्या वतीने होताना पाहायला मिळतो. मागील आठवड्यात चक्काजाम आंदोलनाची जोरात चर्चा झाली असता संबंधित विषय प्रशासनाने मार्गी लावल्याचे समाधान देखील नागरिकांच्या वतीने व्यक्त करण्यात आले.
मध्ये की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही अशी परिस्थिती आहे. रास्ता रोको केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत जर होऊ शकतात, ड्रेनेज वाहणारे जर थांबू शकतात, तर तब्बल 1 ते 1.5 किलो रद्दी तयार होईल एवढे अर्ज देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर लोकांनी नेमका जर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रस्ता जर निवडायचा तर तो नेमका निवडायचा कुठला? असा आंदोलनं करून जर अशा गोष्टी होणार असतील आणि तेही स्वतः सरकारमध्ये असताना, तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच नाही असं म्हणायला लागेल. कायम या 32 गावांना, 34 गावं आतमध्ये आली होती, 2 गावं आता बाहेर काढलीत. या 32 गावांना इतर गावांची परिस्थिती काय आहे ते मला निश्चित सांगता येत नाही, पण आम्हाला कायम दुटप्पी आणि दुय्यम भूमिका आहे. आजही तुम्ही पाहताल की धायरी गणेशनगर मुख्य रस्त्यावरती आज डांबर चालू आहे, खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. काल बँक ऑफ महाराष्ट्रापासून ते मानाजीनगरपर्यंत खड्डे बुजवायचं काम सुरू होतं. आज जाऊन पहा, पुन्हा ते खड्डे आहेत तसे आहेत, सगळं डांबर वाहून गेलेलं आहे. म्हणजे फक्त दिखावा करण्यासाठी हे कामं चालू आहेत का? कचऱ्याचा प्रश्न मी जेव्हा आवाज उठवला, इथं आरोग्याची एवढी मोठी समस्या आहे, रस्ता अरुंद आहे, त्याच्यावरती रस्त्यावरती फेडर पॉईंट करून ठेवलेले आहेत कचऱ्यासाठी आणि तो कचरा रस्त्यावर साठवला जातो, त्याच्यावर पाऊस पडतोय, त्याच्यातनं दुर्गंधी तयार होतीये, लोक लहान मुलं ज्येष्ठ रस्त्याने चालत फिरतायत, त्याच्यात ड्रेनेज वाहतंय, तर एवढ्या गचाळ वातावरणामध्ये राहतोय. आणि सगळ्यात हाईट म्हणजे ह्या संपूर्ण 32 गावांमध्ये सर्वात जास्त कर देणारे लोक म्हणून आम्ही आहे. आता तुम्ही जे पाहता या ज्या सोसायटीमध्ये थांबलो इथं पाण्यासाठी म्हणून ही बैठक आयोजित केली होती, सरकारी अधिकारी त्यासाठी आले होते. पाणी व्यवस्थित मुबलक प्यायला नाही, जे पाणी येतंय ते सुद्धा गढूळ पाणी आहे, फिल्टर पाणी पण नाही इथं प्यायला. काय काय म्हणून सहन करायचं आणि कशासाठी म्हणून महानगरपालिकेत गेलो ह्याचंच मोठं आश्चर्य वाटतंय.
त्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं महानगरपालिकेला सुट्टी होती, रविवारचा दिवस होता, तरी पूर्ण ड्रेनेजचं जे काही पाईपलाईन करून ठेवलेलं होतं, जे रिकामं काम होतं ते पूर्ण झालं, सुट्टीच्या दिवशीसुद्धा पूर्ण झालं. आणि हे फक्त आंदोलनामुळे झालं असं मला वाटतं. मी पण इथे जवळपास 10 वर्ष झालं राहतोय आणि हा फक्त ड्रेनेजच्या रिलेटेड नाही आहे. भूपेंद्र सरांनी बऱ्याच गोष्टीमध्ये आवाज उठवलेला आहे, स्वच्छता असेल, कचरा असेल, पाणी असेल, पण ज्यावेळेस आंदोलन झालेलं आहे त्यावेळेस फक्त काम झालेलं आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी महानगरपालिकेने तेव्हाच ॲक्शन घेतलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर अर्ज दिले किंवा हे दिले, त्याच्यानंतर नाही केलेलं आहे.
आता आगामी काळामध्ये कॉर्पोरेशन निवडणूक आहे.
पण ज्या प्रकारे ते आली, इथं काहीतरी समस्या होती, पाण्याची समस्या होती, सेक्रेटरीने त्यांना फोन केला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते जे इथं आत्ता जे अधिकारी आहेत पाणी संदर्भात किंवा जे महानगरपालिकेने नेमलेले अधिकारी ते त्यांना घेऊन आले. इथं पाणी सोडणारा जो माणूस आहे त्याला घेऊन आले, दोघांना इथं घेऊन आले, इथं सगळ्यांना मिटिंग बोलवली, त्यांच्या सगळ्यांसमोर सोक्षमोक्ष केला. म्हणजे एकदम क्विक ॲक्शन जे आपण म्हणतो घेतली, त्याबद्दल म्हणजे चांगलं कार्य आहे. आणि काय म्हणजे कोणाला कसं वाटेल ते त्या पद्धतीने मतदान करण, पण जे इथं इम्पॅक्ट आहे, आता चार लोकांनी बघितलं कसं आहे काय, तो माणूस त्यांनी वेळ दिलाय, घेऊन आला, सॉल्व्ह केला प्रॉब्लेम, त्याच हिशोबाने देतील लोक, काय करायचं करून करतील.
मी नऱ्याचीच रहिवासी आहे. जेव्हा इथे जे ड्रेनेजचा जेव्हा प्रॉब्लेम सुरू होते तेव्हा सगळ्यात मेन म्हणजे ट्रॅफिक प्रॉब्लेम चालू होता, कारण की रस्त्यामधून पाणी व्हायचं, लोकांना चालता यायचं नाही. मी सुद्धा ट्रॅव्हलिंग करून इथपर्यंत शॉपपर्यंत यायचे, मला खूप चालण्याचा प्रॉब्लेम व्हायचा. आता जसं ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यामुळे कसं झालं, रस्त्याचं पण काम व्यवस्थित झाल्यामुळे माणसांना चालता येत आहे, वाहतूक कोंडी कमी झालेली आहे. आणि मेन म्हणजे जी लोकं चालायची त्यांना खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट झालेली आहे, पण चालता येत आहे माणसांना इथून. आणि ते ड्रेनेज दररोज आम्हाला तुडत तुडत इथं यायला लागायचं.
आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी जे ड्रेनेज लाईनचं काम झालं आपल्या एरियामध्ये, तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे आणि मला वाटतं भूपेंद्र भाऊंनी याच्यामध्ये चांगला पुढाकार घेतला, तर मी त्यांचा पण आभार मानतो. तर त्यांच्या पुढाकारातून हा रोडचं काम पण चांगलं झालं आहे आणि असंच त्यांनी वेळोवेळी लक्ष घालावं आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात, की ही जी समस्या सोडवल्यामुळं नागरिकांचं चांगलं झालं आहे. तर मी भूपेंद्र भाऊंना पण धन्यवाद देतो. नमस्कार.
भूपेंद्र मोरे हे आमचे चळवळीचे कार्यकर्ते. सत्ता असले तरी सगळेच प्रश्न मार्गी लागत नाहीत. बऱ्याच वेळा नागरिकांसाठी त्यांच्यासाठी ते प्रश्न सुटावे म्हणून रस्त्यावर उतरावं लागतं आणि सत्तेमध्ये काम करत असताना प्रशासनाचं सहकार्यही फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा सांगून प्रशासन ऐकलं नाही की या मार्गाने आंदोलन केलंय तर प्रश्न सुटत असतात, त्याच्यामुळे त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं. पण आतापर्यंत अनेक वेळा त्यांनी नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं असताना त्यामधून जवळजवळ 100% यश त्यांना मिळालेलं आहे.
रास्ता रोको आंदोलनाचा इम्पॅक्ट एवढा चांगला झालेला आहे की त्या इम्पॅक्ट नंतर लगेचच त्या ठिकाणी महापालिकेच्या वार्ड समितीच्या माध्यमातून, वार्डच्या माध्यमातून कामं व्हायला लागलेली आहे. आणि आत्ताही आमची मिटिंग या ठिकाणी पूर्ण पडली वार्ड समितीची, त्यात देखील त्यांनी जी पेंडिंग कामं आहेत ज्याच्याकरता आंदोलन केली गेली होती ती सगळी कामं आम्ही पूर्ण करू, पूर्ण करायला सुरुवात केलेली अशा ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. तर मी खरंच मनापासून कौतुक करेल की भूपेंद्र मोरे अतिशय आक्रमक माणूस आहे, काम छान करतायत, त्यामुळे पक्षाचा म्हणून नाही तर एक त्या ठिकाणचा फिरणारा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो की अतिशय चांगलं काम आहे. त्याकरता आपण सर्वांनी भूपेंद्रच्या कामाच्या मागे उभं राहिलं पाहिजे इतकंच. धन्यवाद.